नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता विक्रम नंदिनीवर खूपच चिडतो आणि म्हणतो की हे बघ, माझ्या ताईची काही चूक नसताना तरीसुद्धा ती तुझ्या पायाशी आली. तेव्हा नंदिनी आता म्हणते की बाबा हे बघा ऐकून घ्या, परंतु विक्रम म्हणतो की हे बघ, मला अगदी बाबासुद्धा तू म्हणायचं नाही, माझा आणि तुझा काही एक संबंध नाही. म्हणून विक्रम आता नंदिनीवर खूपच चिडलेला असतो. आजपासून तू माझी मुलगी नाही आणि मी तुझा बाबा नाही असे बोलून विक्रम रागाने आत निघून जातो. तेव्हा आता काव्या अन मालिनी नंदिनी यांना खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता याचं सर्वात जास्त दुःख आता काव्याला होते. काव्या आता पार्थला सांगत असते की आजपर्यंत माझी नंदिनीताई प्रत्येकाला न्याय मिळवून देत आली, परंतु याच माझ्या नंदिनीताईवर आज अन्याय होतो, त्यामुळे आणि मी काहीच करू शकले नाही, मला आता काहीतरी करावे लागेल असे आता काव्या ठरवते आणि खूप रडत असते. तर पार्थ आता काव्याला समजावतो. त्यावर आता नंदिनी म्हणत असते की आता ह्या वसू आत्याने इतके सगळे पुरावे आणलेच कुठून, इतकं सगळं मॅनेज त्यांनी केलंच कुठून. आणि तेवढ्यात मात्र आता वसू आत्या आणि रम्या तेथे येतात आणि वसू आत्या म्हणते की हो मी सांगते की हे सर्व मी मॅनेज कसे केले. तर तेव्हा आता नंदिनी रागाने वसुआत्या आणि रम्या या दोघींकडे बघत असतात आणि त्या दोघी मात्र हसत असतात. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.